संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तीर्थक्षेत्र आळंदी येथे समृद्धी मंगल कार्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमामध्ये राज्यातील विविध मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी वडगाव मावळ येथील विवेक गोविंदराव गुरव यांना त्यांच्या समाजकार्याची दखल घेत दिल्ली येथे भारतभूषण पुरस्कार प्राप्त झाला. त्या अनुषंगाने आळंदी येथे विवेक गुरव यांना समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे जयसिंग शेंडगे, धनगर समाज साहित्य परिषद अध्यक्ष बाळासाहेब किसवे, शेळी मेंढपाळ विकास महामंडळ राज्यमंत्री, आळंदी नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष राहुल चिताळकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रसिद्ध व्याख्याते भारतभूषण विवेक गोविंदराव गुरव यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. MCN news मराठीकरिता रोहित चोपडे, पुणे.